शुभ सकाळ मित्रांनो, तर स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल Nitesh Vlogs मध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा पंपामधून स्टार्ट होतोय. मी पोहोचलो आता पंपामध्ये. तर आपला दिवसभर पंप कशा प्रकारे चालवला जातो याच्याबद्दलचा मी आज व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करतोय. तुम्ही नक्की हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, पंपात आल्यानंतर प्रथम काम आपलं असतं पूजा करण्यासाठी. तर बागेत फुल, फुल, अं, फुलं काढायला आलो तर हे इथे एक, एक पाकळीचं फुल दिसलं. तर आपली अशा प्रकारे पूजा आता करतोय. पूजा केल्यानंतर मी आता हिशोब हिशोब करण्यासाठी बसलो होतो. तर हिशोब वगैरे आवरला. आम्ही काय नाश्ता केला. नाश्ता करून झाल्यानंतर डीएनसीटी वगैरे आम्ही चेक करायला घेतली. डीएनसीटी चेक करून झाल्यानंतर आम्ही टँक मधला वॉटर वॉटर चेक केला. आपल्या पेट्रोल डिझेल टँकमध्ये पेट-, अं, प-, पाणी वगैरे आहे की नाही हे चेक करून झालं. त्याच्यानंतर बाहेर थोडा राऊंड मारला की आपलं काम कसं चालू आहे, डिस्पेन्सर वरती डिझेल पेट्रोल सेल कशा पद्धतीने तिकडे आपले कर्मचारी करतायत ते मी तिकडे बाहेर पाहायला गेलो. सकाळी आलो तर डिस्पेन्सर वरती तेवढी गर्दी नव्हती, होत्या चार पाच गाड्या, चालू होतं व्यवस्थित प्रकारे काम. टँकर पण आला होता, तर आम्ही टँकर वगैरे खाली केला. टँकर खाली करायला जातात दोन तीन तास. टँकर खाली करून झालाय. आम्ही निचरा वगैरे काढतोय गाडी पाठी पुढे करून. तर आमचं दुपारचं वगैरे जेवण झालं होतं. तर हाय नयन बाय, आमच्या पंपाचे आणि गाडीचे मेकॅनिकल डिपार्टमेंटचे डॉक्टर. तर मला तो आज तुळशीच्या दा-, अं, पानाचा प्रयोग दाखवत होता. तुळशीचं पान म्हणतो पाणी पितं, हे दाखवत होता आम्हाला. तुम्ही पण ट्राय करू शकता, मला माहित नाही खरं असं की खोटं ते. तर मित्रांनो, असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.